नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो मित्रांनो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, जे शिपाई भरती सुरू आहे त्याच्यामध्ये जे आता चापल्यता चाचणी सुरू झाली आहे आणि काही मुलांचे आता इंटरव्ह्यूचे डेट पण येतील आणि त्यांचा रिझल्ट पण लागेल. तर मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आणि सर्वांना गॉड ब्लेस you. सर्वजण चांगले मार्क मारा आणि चांगले उत्तीर्ण व्हा आणि जॉबला लागा मित्रांनो. तर हेच सांगू इच्छितासाठी मी व्हिडिओ घेतला आहे मित्रांनो. तर तुम्हाला चापल्यता चाचणीमध्ये जे मी सांगितलं आहे ते तुम्हाला स्वच्छता चाचणीमध्ये वगैरे तुम्हाला जे तेच तुम्हाला सांगणार आहेत. कचरा वगैरे कसं काढायचं पावड्यांनी वगैरे आणि ते पाणी आपण वगैरे पितो ते टँक वगैरे कसं क्लीन वगैरे करायचं आणि जे चापल्यता चाचणी आहे तेच बस्ता वगैरे पुकारा वगैरे मारणे, स्टॅम्प वगैरे मारणे, त्याच्यानंतर इन्व्हॉल्प वगैरे बनवणे, हे साधं साधंच असते मित्रांनो. आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू, आता तुमचं नाव आल्यानंतर लिस्टमध्ये त्याच्यानंतर इंटरव्ह्यू राहणार. तर इंटरव्ह्यूमध्ये तुमचंच जसं "May I come in, sir" म्हटल्या किंवा मराठीमध्ये "मी आत येऊ का सर" म्हटल्या तर तुम्ही डायरेक्ट जाणार मग रूममध्ये. ते जसे जज साहेब वगैरे म्हणतील की या म्हणतील. त्याच्यानंतर तुम्ही सर्वांना गुड मॉर्निंग म्हणायचं आहे, "Good morning, good morning sir, good morning ma'am." त्याच्यानंतर तुम्हाला ते बसा म्हणतील. त्याच्यानंतर तुम्ही thank you वगैरे म्हणायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते क्वेश्चन वगैरे तुमचं जे एज्युकेशन झालं असणार त्या बेसिसवर तुम्हाला क्वेश्चन करणार आणि तुमची जे काही हॉबी वगैरे असणार, जसं कुणाकुणाला असते की झाडं लावायची वगैरे हॉबी असते, तर मित्रांनो झाडं तर तुम्हाला ते विचारणार की तुम्हाला झाडं का लावूशा वाटते, झाडाचे महत्त्व काय आहेत, नाही का, किती झाडे आजपर्यंत लावले, किती झाडं आजपर्यंत तुम्ही लावले, त्याच्यामधून काही जगले, काही नाही जगले. तर हे प्रत्येक आपापल्या हॉबीनुसार कोणाला गाणे म्हणण्याची हॉबी असते, कोणाला अभ्यास करण्याची हॉबी असते, तर तुम्हाला कोणाला पुस्तक वाचण्याची वगैरे ते हॉबी असते, तर त्यानुसारच तुम्हाला ते विचारणार क्वेश्चन. त्याच्यानंतर तुम्हाला कुटुंबातले तुमचं कोणतं काम वगैरे करतात, त्यानंतर तुम्हाला तुमचे बाबा काय काम करतात हे वगैरे तुम्हाला विचारणार मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्या हॉबीवरती जास्त विचारणार मित्रांनो. तर तुम्ही क्लिअर करून जा अगोदर की तुम्हाला काय तिथे सांगायचं आहे आणि काय बोलायचं आहे ते मित्रांनो. तुम्हाला जसं तुम्हाला झाडाचं संगोपन वगैरे करायचं आहे, कशी त्याची काळजी घ्याल वगैरे, जसं कुंपण वगैरे करायचं आहे, त्यानंतर तिथं नेट लावायचं आहे साईडला. तर आणि तिथं पाणी टाकण्यासाठी पावड्यांनी गोल गोल असा करून थोडा गड्डा पाडायचा आहे तिथं पाणी टाकायला वगैरे. किती झाडं लावले, त्याच्यानंतर कोणकोणते झाडं लावले आहेत, तर तुम्ही रस्त्याच्या साईडला वगैरे कोणते लावले असाल ते झाडाचे नावं, त्याच्यानंतर काही जंगलातले झाडाचे नावं हे तुम्हाला विचारणार. जे तुमची हॉबी असणार मित्रांनो त्याच्याविषयी तुम्हाला विचारणार. तर असं माहिती आहे मित्रांनो. तर तुम्ही हे सर्व माहिती अगोदरच काढून जा आणि इंटरव्ह्यू तुमचा चांगला जाईल मित्रांनो. तर तुम्ही सर्व गोष्टी अगोदरच क्लिअर करून जा आणि तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र वगैरे क्लिअर करून जा. आणि 10वी 12वी सर्व तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील. तिथे गेल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन होईल, त्याच्यानंतरच इंटरव्ह्यू तुमचा होईल मित्रांनो. तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक आणि गॉड ब्लेस you. आणि धन्यवाद मित्रांनो की तुम्हाला चांगला मला रिस्पॉन्स मिळाला आहे मित्रांनो आणि तुमच्यामुळे. आणि चांगले तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हा आणि खूप मोठ्या पायरीवर पोहोचा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, गॉड ब्लेस you. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.